नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहितलाय न्यूज चॅनल आवाज सर्वसामान्य जनतेचा अमृतेश्वर देवस्थान महादेव मंदिर हरदडा येथे एक कोटी रुपयाची भूमिपूजन सोहळा संपन्न सोमवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड तालुक्यातील अमृतेश्वर देवस्थान महादेव मंदिर हरदडा येथे पर्यटन व सांस्कृतिक कार्यविभाग अंतर्गत एक कोटी रुपयाचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला या भूमिपूजन समारंभाचे उद्घाटक उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखेडे हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून अमृतेश्वर संस्थांचे अध्यक्ष माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर माजी आमदार विजयराव खडसे माझे आमदार नामदेवराव ससाने हे उपस्थित होते या कार्यक्रमाला भाजपा तालुका अध्यक्ष सुदर्शन पाटील रावते उपाध्यक्ष गजानन पाटील वाघमारे बळवंतराव नाईक श्रीधर पाटील देवसरकर डॉक्टर आनंदराव राणे उपाध्यक्ष बापूराव पाटील सचिव कल्याणराव पायगन शिवाजी वानखेडे काशीनाथ पायगन साहेबराव पाटील विलास पाटील महेशभाऊ पिंपरवार संपादक विजय कदम दत्त दिगंबर वानखेडे सविता पाचकोरे संदीप हिंगमिरे पत्रकार राजेश कदम पप्पू पाटील माने दिलीप काळे सुभाष फुलाते रमेशराव वानखेडे व भाजपाचे सर्व शक्तीप्रमुख बूथप्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माधवराव पिलवंड यांनी केले मी आमदार असताना संस्थांच्या विकास संदर्भात विकास करण्याकरता मी या ठिकाणी शब्द दिला होता आणि त्याच निमित्तानं मी मी आमदार असतानाच या ठिकाणी या विकास या विकास कामाकरिता एक कोटी रुपये मी मंजूर करून घेतले पण नंतर निवडणुका लागल्या आणि निवडणुका लागल्याच्या नंतर माझे सहकारी किसनरावजी वानखेडे यांना तिकीट भेटलं आणि ते निवडून आले पण आम्ही जो शब्द या ठिकाणी दिला होता की आम्ही या संस्थांचा पूर्ण विकास करू आणि त्याच दृष्टिकोनातून आज इथं एक कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचं उद्घाटन आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि या विकास कामावर सगळं अतिशय बारकाईनं लक्ष ठेवण्याचं काम आमचे सहकारी मित्र प्रकाश पाटील देवसरकर हे या ठिकाणी करणार आहेत आणि निश्चितच ह्या या, या एक कोटीच्या कामामुळं ह्या पंचकोशीतील जेवढी काही जी कामं आहेत जेवढी गो गोरगरिबांचे लग्न आहेत इतर कामं आहेत हे सगळी कामं ही या ठिकाणी होणार आहेत आणि त्यामुळं आम्हाला या ठिकाणी खूप आनंद वाटतो आजच्या आजच्या या दुपार कार्यक्रमाचा देव संस्थान खरदडा ना, या संस्थांचा अध्यक्ष नाध्याने आदरणीय माझे आमदार साहेबांचं मनापासून मी त्यांचं आभार मानतो कारण त्यांनी या ठिकाणी एक कोटी रुपयाचा निधी स्थानिक स्व या ठिकाणी म्हणजे सभागृहासाठी दिलेला आहे खूप मोठं काम केलं गोरगरिबांचे गोरगरिबांचे लग्न वगैरे या ठिकाणी त्यानिमित्त म्हणा आणि आम्ही जवळपास आज या ठिकाणी साठ बाय तेहतीस अशा प्रकारचं सध्या नियोजन आहे परंतु पुढचं काम हे संस्थान करणार आहे त्यामुळं या भगवंतावर ज्यांची ज्यांची या आहे श्रद्धा आहे त्यांनासुद्धा विनंती करतो की या कामासाठी जनतेनी भक्तांनी मदत केली पाहिजे आणि चांगलं काम या ठिकाणी होणार आहे आणि नवीन आमदार आमचे वनखेड साहेब यांनाही माझी विनंती आहे की आपलं सातत्यानं लक्ष ठेवावं या ठिकाणी आणि जे काही आम्हाला पैसा लागेल विशेषतः आम्हाला अत्यंत आवश्यकता आहे रस्त्याच्या कामाची आणि त्या समोरचा भाग जो लाईट लाईट हॅबा वगैरे लावायचा आहे त्याचं काम त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे वर्ष हे काम त्यांनी करून द्यावं सध्या चालू आमदारांनी एवढीच विनंती करतो आणि थापतो